शुभविवाह या मालिकेच्या एकोणीस ऑगस्टच्या भागामध्ये मंगळागौरीचे कार्यक्रम चालू असताना मुद्दाम रागिणीने एका सुपामध्ये एफ आय आरचा पेपर ठेवलेला असतो, जेणेकरून भूमीसमोर आकाशचं सत्य येईल. पण त्याच वेळेला प्रशांत आल्यामुळे आता प्रशांतने तीन सुपं आणलेली असतात. भूमी म्हणते, प्रशांत अरे तू अचानक इकडे कसा काय? यावरती प्रशांत म्हणतो, आई बाहेर गेली ना त्याच वेळेला तिने ही तीन सुपं तयार करून ठेवली होती. जायच्या आधी तिने सगळी तयारी केली होती आणि तिची इच्छा आहे की याच तीन सुपांनी तुम्ही तिघींनी मंगळागौर करावी, त्यामुळे ही सुपं मी घेऊन आलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी सांगते, ठीक आहे आपण याच सुपांनी छानपैकी मंगळागौरीचा कार्यक्रम साजरा करूया. त्यावेळेला पौर्णिमा म्हणते, ताई अगं पण आपण या सुपांनी जर का मंगळागौरीचा कार्यक्रम साजरा केला तर आपल्या सासरकडच्यांना वाईट वाटेल ना, त्यांनी सुद्धा खूप प्रेमाने आपल्यासाठी मंगळागौरीची सुपं बनवलेत ना, तर मला वाटते आईची सुपं राहू दे, आपण ना एक काम करूया, या सुपांनी पहिली मंगळागौर करूया. असं म्हणत पौर्णिमा मुद्दामच आपल्या इथली सुपं घेण्यासाठी आग्रह करते, जेणेकरून त्या सुपांमध्ये असलेला एफ आय आर भूमीच्या समोर येईल. तर भूमी सांगते, नाही मग अगं पौर्णिमा, तुला माहितीये का या सगळ्यामध्ये खरं तर आईने खास सूप तुझ्यासाठी पाठवलं असेल, म्हणजे तू हे सूप वापरावं अशी आईची इच्छा असणार आहे आणि त्यामुळे तिने हे सूप पाठवलंय. तर तू एक काम कर, या सगळ्यामध्ये आपल्याला तेच सूप वापरायला पाहिजे जे आईने पाठवलंय. तुझ्यावरती आईचं खास प्रेम आहे ना, आणि मग आपण असं केल्यामुळे तिला वाईट नाही का वाटणार? आणि आत्या आणि आजी या दोघींना बिलकुल वाईट वाटणार नाही काय आजी? आजी म्हणते, हो बरोबर आहे, हा माहेरचा मान आहे आणि तो तुम्ही मिळवायलाच पाहिजे. तुमच्या आईने पाठवलेल्या सोपांनी तुम्ही मंगळागौरीचं पूजन करा. असं म्हणत पौर्णिमा आणि रागिणी यांचा डाव पूर्णपणे फेल होतो. भूमीने आता माहेरची सुपं घेऊन छानपैकी मंगळागौर करायचं ठरवलेलं असतं. रागिणी सुद्धा काही बोलू शकत नाही. त्यावर ती आता भूमी म्हणते, आत्या बरोबर ना? मग आता रागिणी म्हणते, हो हो बरोबर आहे. त्याच वेळेला रघुकाका फ्लॅशबॅकमध्ये जातात. रघुकाकांनी किचनमध्ये असलेल्या रागिणी आणि पौर्णिमा या दोघींना सुपांचं काहीतरी कारस्थान करताना पाहिलेलं असतं आणि त्याच वेळेला रघुकाकांनी फोन करून प्रशांतला बोलवलेलं असतं की काहीही करा आणि तुमच्या बहिणीसाठी सुप घेऊन तुम्ही इकडे ताबडतोब या, असा निरोप फोनवरती दिलेला असतो. आणि त्याचमुळे त्याचमुळे प्रशांत सुप घेऊन आलेला असतो. रघुकाकांनी हे सगळं केलेलं असतं भूमीसाठी. आणि त्यानंतर रघुकाका विचार करतात, मला माहिती आहे या सुपामध्ये तुम्ही असं काहीतरी दडवून ठेवलं होतं की ज्याच्यामुळे मालकीणबाईंना त्रास झाला असता. असं म्हणत रघुकाका बरोबर प्लॅन वर्कआउट करत रागिणीला तोंडावरती पाडण्यामध्ये यशस्वी ठरतात.
त्यानंतर मग मात्र मंगळागौरीचा कार्यक्रम सागर संगीत सुरू होतो. छानपैकी मंगळागौर गाजवली जाते आणि त्याच वेळेला आता मात्र इकडे भूमी छान छान खेळ खेळत असते. खेळ खेळत असताना रागिणीचा जळफळाट होत असतो आणि काय करू काय करू जेणेकरून हे सगळं करता येईल असा ती विचार करत असते. पौर्णिमा येते आणि मंगळागौर संपत आली तरी सुद्धा आपला काही प्लॅन वर्कआउट होतच नाहीये असं आता रागिणीला सांगते. रागिणी म्हणते, मी काही अजून हरलेली नाहीये, मी या सगळ्यामध्ये हार मानणार नाहीये असं म्हणत रागिणी काहीतरी कारस्थान तिची चालूच ठेवते. त्यानंतर मग मात्र सोळा मंत्र, सोळा देवींचे सोळा मंत्र हे आता भूमीला म्हणायचे असतात. ते सोळा मंत्र वाचण्यासाठी भूमी खाली येते. मग रागिणी म्हणते, सगळे मंत्र नीट वाच आणि याच मंत्रांच्या एका मंत्रामध्ये एफ I आरचा पेपर ठेवलेला रागिणीने असतो, तो पेपर फायनली भूमीच्या हातामध्ये पडतो. रागिणी विचार करते, तू कितीही नाकारलंस ना नियतीने हा पेपर तुझ्याजवळ पोचवण्यासाठी, तरी सुद्धा मी नियतीच्या पुढची आहे असा विचार करत ती फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि आपण हे कारस्थान कसं केलं, सुपाला लावलेला एफ आय आर कसा काढला, तो या सोळा मंत्रांच्या मध्ये कसा ठेवला, हे सगळं ती आठवत असते. पण भूमीला हे सगळं आठवल्यावरती भूमी आता हादरते आणि ती विचार करते की आकाशने बाबांना बरं केलं होतं. हनुमान जयंतीच्या दिवशी बाबा स्वतःच्या पायावरती उभे राहिले होते आणि आकाशनेच त्यांना बरं केलं असं बाबांनी सांगितलेलं, पण आकाशच्या हातून हा अपघात झालाय हे मात्र मला त्याने सांगितलं नाही. आजच त्याने मला वचन दिलं होतं मंगळागौरीच्या साक्षीने की मी या सगळ्यामध्ये तुला कधीही खोटं किंवा काही सांगणार नाही आणि आजच त्याने त्याचं वचन मोडलेलं आहे. या सगळ्याचा भूमीला खूपच त्रास होत असतो आणि आता भूमी अस्वस्थ होते. तितक्यात तिथे रागिणी येते. रागिणी म्हणते, भूमी बाळा काय झालं? आणि असं म्हणत भूमी आता भूमीच्या हातामध्ये असलेला पेपर रागिणी हातात घेते आणि अरे बापरे, तुला हे समजलं का? म्हणजे खरं मला माफ करा, हे सत्य आम्हाला सगळ्यांना माहिती होतं, पण तुझ्यापासून हे सत्य लपवण्याचं जर आकाशनेच ठरवलं असेल तर आम्ही तरी काय करणार होतो, असं म्हणत आगीमध्ये तेल ओतण्याचं काम रागिणी करते. आणि त्याच वेळेला ती भूमीला सांगते, आत्ता कोणत्याही प्रकारचा तमाशा तू करू नकोस, कारण काय होईल माहितीये का, या सगळ्यामध्ये मंगळागौरीसाठी आपल्याकडे लोक आलेत ना, मग उगाचच तू या सगळ्यामध्ये चिडचिड केलीस किंवा आकाशला काही विचारण्याचा प्रयत्न केलास तर मात्र उगाचच सगळ्यांच्या समोर तमाशा होईल. म्हणून मला असं वाटतंय की तू या सगळ्यामध्ये बिलकुल त्याला काही विचारू नको, तू तुझं तुझं काम कर असं म्हणत रागिणी मुद्दाम भूमीला या सगळ्यापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून ती डायरेक्ट जाऊन आकाशवरती स्फोट करेल असा प्लॅन असतो. भूमी सुद्धा बाजूला लोक असल्यामुळे बाकी मंगळागौरीची सागर संगीत पूजा करते, सगळे जे विधी उरलेले असतात ते पूर्णपणे पार पाडते आणि फायनली भूमी हे सगळे विधी मनाच्या विरुद्ध पार पाडत कधी एकदा आकाशला विचारते असं तिला झालेलं असतं.
सगळे विधी संपल्यावरती सगळ्या बायका आपापल्या घरी गेल्यावरती भूमी खिन्न अंतःकरणाने आकाशच्या रूममध्ये जायला निघते आणि आता ती विचार करत असते, आज मंगळागौर, आजच्याच दिवसाला हे सगळं घडलंय, आकाशने आपलं वचन आजच मोडलंय, काय खरं असेल, का आकाशने हे सगळं केलं असेल, माझ्या बाबांचा अपघात त्याच्याकडून झाला हे सत्य मला का नसेल सांगितलं. एक ना शंभर विचार मनामध्ये घेऊन आता भूमी आता आकाशच्या रूममध्ये येते. भूमी ज्या वेळेला आकाशच्या रूममध्ये येते त्यावेळेला आकाश तिथे बसलेला असतो आणि तो भूमीला पाहिल्यावरती खूप खुश होतो. भूमी तू आलीस, भूमी तू आलीस, अगं किती वेळ झाला मी तुझी या रूममध्ये वाट पाहतोय, म्हणजे ना मी रूममध्ये किती वेळ आहे की जेणेकरून तू कधीतरी येशील, मला भेटशील आणि तुला पाहीन तरी. मंगळागौरीच्या कार्यक्रमामुळे तू माझ्यापासून कितीतरी लांब गेल्यासारखं मला वाटलं. यावरती भूमी काही बोलत नाही तर आकाश म्हणतो, काय झालं भूमी, तू अशी गप्प गप्प काय आहेस, काही होतंय का तुला, काही झालंय का खाली? यावरती भूमी म्हणते, तू मंगळागौरीच्या साक्षीने मला वचन दिलं होतंस ना की या सगळ्यामध्ये मी तुझ्यापासून काहीही लपवाछपवी करणार नाही. यावरती आकाश म्हणतो, हो तर त्या वचनाचा मी पक्का आहे, मी तुझ्यापासून कोणत्याही प्रकारची लपवाछपवी करणार नाहीये. यावरती भूमी म्हणते, मला का असं वाटते की तू माझ्यापासून काहीतरी लपवतोयस? आकाश म्हणतो, नाही ग भूमी, तुला असं का वाटतंय? तोपर्यंत इकडे रागिणी खुश होऊन आपल्या रूममध्ये येते आणि आता ती विचार करत असते, वा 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 रागिणी, काय जबरदस्त प्लॅन केलास तू. पौर्णिमा म्हणते, आई फायनली भूमीने ते पाहिलं. रागिणी म्हणते, मग तुला काय वाटलं, मी अशी तशी हार मानणारी आहे का? भूमीने ते पाहिलं, आत्तापर्यंत आकाशला जाब विचारायला ती गेली सुद्धा असेल, आत्ता खऱ्या अर्थाने धमाका होणार आहे धमाका. ही रागिणी अशी तशी चीज वाटली काय भूमीला? भूमी माझ्या विरोधात उभी सुद्धा राहू शकत नाही. आता मला खरं तर आकाशचं वाईट वाटतंय. म्हणजे या सगळ्यामध्ये भूमी त्याला जाब विचारणार आणि आता आकाशची अशी अवस्था होणार आहे ना, इकडे आड तिकडे विहीर, आकाश काहीच करू शकणार नाही. फायनली माझा प्लॅन यशस्वी झालाय. माझ्यावरती संशय घेते काय, मला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवायचा प्रयत्न करते का? हिला आणि आकाशला मी अशी गोल गोल घुमवून ठेवेन ना की माझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न पण करू शकत नाही. इकडे आता आकाश सांगत असतो, भूमी अगं तू असं का म्हणतेस, मी तुझ्यापासून खरंच काही लपवत नाहीये. माझं जीवन तर अशी एक खुली किताब आहे आणि जी तुझ्यासमोर अशी उघडी आहे. यावरती भूमी म्हणते, मग कदाचित त्या पुस्तकातली काही पानं वाचायची माझी राहून गेली असतील किंवा काही चॅप्टर मी विसरले असेल, काहीतरी गडबड आहे. आकाशला कळत नाही की भूमी असं का बोलत आहे. आकाशला साधारण संशय येतो की भूमीला काही समजलंय का, पण भूमीच्या मनामध्ये सारखं रागिणी बोललेली असते की आम्हाला सगळ्यांना हे माहिती होतं, पण आकाश जर का तुला काही सांगतच नाहीये तर आम्ही या सगळ्यामध्ये तुला कसं सत्य सांगायचं. सारखं सारखं भूमी ते आठवण्याचा प्रयत्न करत असते आणि फायनली आता आकाश काही बोलत नसतो. मग भूमी म्हणते, ठीक आहे, असं काही नाहीये ना की जे तू माझ्यापासून लपवतोयस. आकाश म्हणतो, अगं नाही भूमी, खरंच असं काही नाही की मी तुझ्यापासून लपवते. भूमी म्हणते ठीक आहे आणि भूमी निघून जाते. त्यानंतर आकाश स्वतःशीच विचार करायला लागतो, का बरं भूमीने असं का वागली असेल किंवा तिच्या मनामध्ये असं का आलं असेल की हा माझ्यापासून काहीतरी लपवतोय. तिला काही पुन्हा जुन्या आठवणी आठवल्यात का? म्हणजे आता तुकड्या तुकड्यामध्ये काही आठवतं तसं काही तिला आठवले का? काय घडलं असेल, काय घडलं असेल? आकाश विचार करून करून स्वतःशीच आता मात्र वेडासारखा बडबडत असतो आणि तो विचार करतो, मला असं वाटतंय की त्या दिवशी जसं भूमीला तुकड्या तुकड्यामध्ये आठवलं होतं की आपण एका चाळीमध्ये राहत होतो, एका चाळीमध्ये राहत असताना तू आणि मी असे दोघंच जण राहायचो, तू मला गजरा आणून द्यायचास आणि तू थोडासा वि-, वि-, विचित्र वागायचास, असं मला का सगळं चाळीमधलं दृश्य दिसतंय? हे भूमीने मागच्या वेळेला विचारलेले प्रश्न आता त्याच्या नजरेसमोर उभे राहतात आणि तो स्वतःशीच विचार करत बसतो की असं का घडलं, काय घडलं की ज्याच्यामुळे भूमी माझ्याशी असं वागत आहे. आणि कदाचित आत्ता सुद्धा तिला काही गोष्टी आठवल्यात का? विचारू का मी तिला जाऊन की तुझ्या काही जुन्या आठवणी जाग्या झाल्यात का? पण मी जर का आत्ता तिला जाऊन जुन्या आठवणी जाग्या झाल्यात असं विचारलं आणि कदाचित तिच्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या नसतील तर मात्र या सगळ्यामध्ये तिला खूपच त्रास होईल आणि तो त्रास मला तिला होऊ द्यायचा नाही, असा विचार करत आता मात्र आकाश शांत बसतो, जेणेकरून भूमीला त्रास व्हायला नको. तोपर्यंत भूमी आपल्या रूममध्ये येते आणि त्यावेळेला आकाश म्हणतो, भूमी काय झालं? भूमी म्हणते, तुला काही मला सांगायचं आहे का? यावरती आकाश म्हणतो, नाही, मला काही तुला सांगायचं नाहीये. भूमी विचार करते, अजूनही आकाशला मला काही सत्य सांगावंसं वाटत नाहीये. का बरं त्याला असं वाटत असेल? तो मला का सत्य सांगत नसेल? यावरती आकाश म्हणतो, भूमी तू थकली आहेस का? मी तुझे पाय दाबून देऊ का? यावरती आकाश तिचे पाय दाबण्यासाठी तिच्या पायाच्या इथे बसतो आणि तिचे पाय दाबायला सुरुवात करतो. तर आकाश ज्या वेळेला पाय दाबत असतो, भूमी आपले पाय पांघरुणामध्ये पुन्हा एकदा गुरफटून घेते आणि आकाशला पाय दाबण्यासाठी नकार देते. आकाशला कळत नाही की नक्की भूमीच्या मनात तरी चाललंय काय, काय तिला आहे, खरंच काही आठवलंय, काय आठवलंय? पण भूमी मात्र आकाशने आपला विश्वासघात केला अशा याच भावनेमध्ये असते. आकाशने आपल्याला फसवलंय, आपला विश्वासघात केलाय, का वागलास तू आकाश, असं म्हणत भूमी स्वतःलाच दोष देत असते. आता मात्र आकाशलाच कळत नसतं की भूमीच्या वागण्याचा या अर्थ तरी काय आहे. दोघंही एकमेकांपासून थोड्या का वेळासाठी का होईना दुरावल्यासारखे झालेले असतात, पण हा दुरावा मिटवण्यासाठी फायनली आता मात्र खूप महत्त्वाची गोष्ट घडणार असते आणि ते म्हणजे रक्षाबंधनचा दिवस. रक्षाबंधनच्या दिवशी आता या जबरदस्त गोष्टीचा खुलासा होणार असतो. म्हणजे आता ज्या वेळेला प्रशांत राखी बांधायला येतो त्यावेळेला प्रशांत बोन्सायचं झाड देतो. मग भूमीला खूपच टेन्शन येतं. भूमी म्हणते, ही अशी झाडं पाहिली ना की मला स्वतःला खूपच त्रास होतो. यावरती आजी सांगते, एकेकाळी तुझ्या पण आकाशची अवस्था अशी असेल तर.
असं म्हटल्यावर ते भूमीला झटका बसतो. तितक्यात तिथे रघु काका येतात. आकाश बाबांना बघायला चला, आकाश बाबांना बघायला चला. आकाशचं लहानपणीचं रूप बघून भूमीला धक्का बसतो. आकाश का बरं असं लहान मुलासारखं वागतोय असा भूमी विचार करत बसते. या सगळ्यामध्ये आता मात्र भूमीला सत्य समजण्यासाठी आकाशने केलेलं नाटक अचूकपणे वटत भूमीची स्मृती कशी परत येणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.